तर मित्रांनो, सगळ्याची कमेंट आली की दादा एक तुमच्या गावातल्या वातावरणात सध्या काय चालू आहे ह्याच्यावर ब्लॉग तयार करा. तर मित्रांनो, असा ब्लॉग तयार केलेला आहे. तुम्ही जर बघितला तर भावांनो, लाईक आणि कमेंट केल्याशिवाय मित्रांनो जाऊ शकत नाहीत. तर मित्रांनो, आपण आता सध्या पोहोचलेलो आहे आपण नदीपाशी. तुम्हाला दाखवतो, आपल्या नदीला पाणी आलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पाहू शकतात आपल्या नदीला पाणी आलेलं आहे. तर मित्रांनो, पाहू शकतात तुम्ही कसा पाण्याचा खळखळाट आहे भावांनो, कसा प्रवाह चालू आहे. मोयखेड तळ्याचं पाणी येत आहे आपल्या या नदीला, गोदावरी नदीचं. तर मित्रांनो, पाहू शकतात. तर नमस्कार भावांनो, बघू शकता आता सीताफळाचा सीझन चालू आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकतात मित्रांनो, सीताफळाचा सीझन चालू आहे. सीताफळाला कसे सीताफळ लागले आहेत मित्रांनो, पाहू शकतात तुम्ही. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सीताफळाचा हे मित्रांनो पाहू शकतात, हे सीताफळाचे हे बघू शकतात मित्रांनो. असेच गावाकडचे इंटरेस्टिंग व्हिडिओ आणत असतात भावांनो मित्रांनो तुमच्यासाठी. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा भावांनो, आणि जितका होईल तितका व्हिडिओ शेअर करा, कारण तुमच्यासाठी असेच ब्लॉग तयार करत असतो मित्रांनो. तर पाहू शकतात मित्रांनो, हे बघू शकतात मित्रांनो. आता पुढच्या वेळेस डायरेक्ट आपण पिकलेल्या सीताफळांचा ब्लॉग तयार करणार आहे मित्रांनो. तर आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि कमेंट करा. मित्रांनो, पाहू शकतात आपण सध्या दुसऱ्या सीताफळीच्या झाडाला आले आहोत मित्रांनो. आता पहिलं झाड तुम्ही बघितलं मित्रांनो, ह्या झाडाला बघू शकतात मित्रांनो किती सीताफळ लागलेले आहेत, किती अडचणीत सीताफळ आहेत मित्रांनो, पाहू शकतात तुम्ही. बघा, सगळ्यांचे डोळे उघडलेले आहेत. सीझन चालू झालेला आहे आपल्या सीताफळीचा मित्रांनो, पाहू शकतात तुम्ही. कारण तुमच्यासाठी असेच ब्लॉग तयार करत असतो मित्रांनो. पाहू शकतात मित्रांनो, सीताफळीचा सीझन चालू झालेला आहे आणि सगळीकडे सीताफळी लागायला सुरू झालेले आहेत. तर मित्रांनो, आता सध्या आपण सीताफळं पिकवण्यासाठी टाकलेले आहेत मित्रांनो, पाहू शकतात तुम्ही. आणि आपण काही दिवसाच्या नंतर आता उद्या परवा दिवशी डबल ब्लॉग तयार करीन मित्रांनो, तेव्हा आपण हे सीताफळाला तुम्हाला दाखवणार पिकल्याच्या नंतर. मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात हे सध्या इथं आपण ठेवलेले सीताफळं. मित्रांनो, आता आपण तिच्यावर पाचट टाकून तिला झाकणार आहोत, जेणेकरून की ती लवकर पिकाव. नंतर आपण तिच्यावर हे करणार मित्रांनो. तर आपण तिच्यावर पाचट टाकून घेऊ. तर मित्रांनो, पाहू शकतात आता आपण तिच्यावर झाकलेलं आहे. 2 दिवसाच्या नंतर ब्लॉकमध्ये तयार करणार. मित्रांनो, पाहू शकतात हे सीताफळाचे झाड आहेत मित्रांनो. आपल्या गावामध्ये सीताफळाचे खूप झाडं आहेत मित्रांनो. तर बघू शकतात हे सीताफळाचे झाडं आणि त्यांना सीताफळसुद्धा लागलेले आहेत, लागायला सुरू झालेले आहेत.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, सीताफळाचं सीझन सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, हे आहे नारळाचं झाड. मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात, आपण आलेलो आहोत नारळाच्या झाडापाशी. मित्रांनो, ह्याच्यावरचं नारळ काढणार आहोत आपण. तर मित्रांनो, पाहू शकतात, नारळ नारळ लागलेले आहेत. तर आपण एक त्याच्यातलं नारळ काढणार आहोत. बघू शकतात मित्रांनो, गावाकडचं वातावरण. मित्रांनो, पाहू शकतात, नारळ नारळ लागलेले आहेत. एक काढणार आहोत आपण त्याच्यातला, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता चाललेलो होतो आपण थेट शेतामध्ये. शेतामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला अजून दाखवणार आहोत आपण. आता नारळ बी काढलेला आहे, तर ते आपण तुम्हाला फोडून दाखवणार आहे. तर आता चाललो थेट शेतामध्ये नारळ घेऊन. तर मित्रांनो, हे आहे ते नारळ आणि ह्याला आपण आता तोडणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला म्हणलं होतं आपण हे नारळ हे काढलेलं आहे, आपण ह्याला हे करणार आहोत मित्रांनो. तर आपण ह्याला दगडावर ठेवत असं आणि ह्याला आपण आता तोडणार आहोत. हिच्यामधलं आपण पाणी काढणार आहोत मित्रांनो. तर बघू शकतात, आपण ह्याला सध्या छालण्याचं काम करायला आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, बघू शकता त्याचा. आणि आता आपण हे घेऊन आपल्या आईसाठी घेऊन जाणार आहोत मित्रांनो, आईला पाणी पाजण्यासाठी. मित्रांनो, हे बघू शकता मित्रांनो, सगळं झालेलं आहे. आता हे आपण मित्रांनो याला एकदा एकदा बोळ पाडून घेऊ, म्हणजे याच्यामधलं पाणी आपल्याला काढता येईल. तर मित्रांनो, बघू शकतात कसं पाणी उडालेलं आहे मित्रांनो. <laughs> तर मित्रांनो, पाहू शकतात, याच्यामध्ये फुल पाणी आहे सध्या. तर मित्रांनो, बघू शकतात, ह्याचं सील तोडल्यामुळं हे बघा मित्रांनो, फुल पाणी आहे याच्यामध्ये. आपण तर पाहू शकतात मित्रांनो, ह्याच्यामध्ये पाणी आहे, दिसत आहे का मित्रांनो? तर मित्रांनो, आता सध्या आपण चाललेलो आहोत पाणी आणायला, आपल्याला पिण्यासाठी पाणी आणायला चाललेलो आहोत मित्रांनो. तुमच्यासाठी असेच मित्रांनो, बघू शकता, तुमच्यासाठी एवढा भारी ब्लॉग तयार केलेला आहे मित्रांनो, गावाकडच्या वातावरणातला. तर मित्रांनो, सगळ्यांनी लाईक आणि शेअर करायला भावांनो विसरू नका. शेअर. मित्रांनो, पाहू शकतात, आपण आवळ्याच्या झाडापाशी, आवळ्याच्या झाडावर गेलेलो आहोत मित्रांनो. बघू शकतात तुम्ही आवळे हे. तर बघू शकतात मित्रांनो, आवळ्याच्या झाडापाशी आपण पोहोचलेलो आहोत सध्या आणि आपण आवळे काढणार आहोत. तर बघू शकतात मित्रांनो. तर मित्रांनो, सगळ्यांनी आवळे खायला मित्रांनो बघू शकतात, आता आपण आवळ्याच्या झाडावरून आवळे काढलेले आहेत मित्रांनो. तर बघू शकतात तुम्ही आवळे हे. आणि मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा, कारण तुमच्यासाठी मित्रांनो खूप मेहनत करून ब्लॉग तयार केलेला आहे मित्रांनो. तर लाईक करून शेअर करायला मित्रांनो विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बघू शकता, ते आवळे दाखवत तुम्हाला.
मित्रांनो, पाहू शकतात हे गावाकडचं वातावरण आणि आता सध्या बोरांचा सीझन चालू झालेला आहे मित्रांनो. पाहू शकतात बारीक बारीक बोरं लागलेले आहेत बोरीच्या झाडाला. तर मित्रांनो, असाच ब्लॉग तुमच्यासाठी तयार करीत राहीन. फक्त आपल्याला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. 10K subscriber स्वप्न आहे भावांनो, आपलं ड्रीम आहे. तर मित्रांनो, सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक करा आणि आपला व्हिडिओ जितका होईल तितका शेअर करा मित्रांनो. तर पाहू शकतात आता बोरांचं सीझन सुरू झालेलं आहे मित्रांनो. आता बोरं लागायला सुरू झालेले आहेत. तर पाहू शकतात मित्रांनो, किती दाट बोर लागलेले आहेत. बघू शकतात मित्रांनो, फांदीला बोरं लागलेले आहेत. आणि तुमच्यासाठी असेच गावाकडचे युनिक म्हणजे जे न पाहिलेलं आहे मित्रांनो, तुमच्यासाठी नक्की ब्लॉग तयार करीन. तर सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा मित्रांनो. धन्यवाद असा सपोर्ट केल्याबद्दल. तर मित्रांनो, मी आलेलो आहे आपल्या हिरपशी मित्रांनो. ह्या आमच्या आसरा आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही पाठीमागे. ह्या ज्या आसरा आहेत आमच्या जुन्या आसरा आहेत मित्रांनो. आणि ही जी विहीर आहे ही भावांनो चिऱ्याची विहीर आहे, तुम्ही पाहू शकतात. तुम्हाला दाखवतो एक मिनटं मित्रांनो. पाहू शकतात हिरीला पाणीसुद्धा आलेलं आहे आणि ही चिऱ्याची विहीर आहे. तुम्हाला आता सिमेंटाच्या विहिरी दिसतील, इटाच्या विहिरी दिसतील, पण चिऱ्याची विहीर दिसणार नाही मित्रांनो. फक्त तुमच्यासाठी तुम्हाला दाखवण्यासाठी ब्लॉग केलेला आहे मित्रांनो, गावाकडं कसं असतं कसं नाही. तर मित्रांनो, पाहू शकतात ही चिऱ्याची विहीर आणि आमच्या जुन्या आसरा आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो, पाहू शकतात हिरीचं पाणी किती स्वच्छ आणि किती निर्मळ आहे मित्रांनो. कारण की हे जुन्या विहिरीचं मित्रांनो पाणी आहे. हे सिमेंटाची विहीर नसून मित्रांनो चिऱ्याची विहीर आहे. आणि पाणी तर तुम्ही बघू शकतात मित्रांनो, कारण की जुन्या लोकांनी मित्रांनो पाहू शकतात ह्या पायऱ्या आहेत मित्रांनो, शेवटपर्यंत खाली जाण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत, बघू शकतात मित्रांनो. पुन्हा चला बघू शकतात मित्रांनो, हे कशासाठी केलं असं नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. ह्या ज्या शिळा आहेत मित्रांनो, ह्या पायऱ्या ज्या आहेत त्या जेवढ्या बाहेर दिसतात मित्रांनो तेवढ्याच मधीसुद्धा गेलेल्या आहेत. आणि ही जुनी विहीर आहे मित्रांनो. तर पाहू शकतात हे खोपा आहे मित्रांनो, पक्ष्यांचा खोपा आहे, बघू शकतात मित्रांनो. खास तुमच्यासाठी ब्लॉग तयार केलेला आहे मित्रांनो. पक्षी पाहू शकतात मित्रांनो तुम्ही, आणि या पक्ष्यांचे खोपे इथे आहेत, हे बघू शकतात मित्रांनो तुम्ही.
तर मित्रांनो, पाहू शकतात किती वातावरण हे झालेलं आहे मस्त. बघू शकतात मित्रांनो, सूर्यढग आड गेलेला आहे मित्रांनो. असं वातावरण तुम्हाला कधी पाहायला मिळालेलं का मित्रांनो? नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकतात मित्रांनो, कसं आभाळ झालेलं आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो मित्रांनो, पाहू शकता ते. हे आहे गावाकडचं वातावरण मित्रांनो. बघू शकतात मित्रांनो, किती उंच झाडं आलेलं मी. तर बघू शकतात मित्रांनो, एवढ्या उंचीवर आलेलो ऐन शेंट्यावर. तर पाहू शकतात मित्रांनो, खाली किती खोल आहे आंब्याचं बोर्ड. मित्रांनो, पाहू शकतात आपण बांधाच्या कडीला आपण आंब्याचे झाडं लावलेले आहेत मित्रांनो. पाहू शकतात तुम्ही कशी आलेले आहेत, नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, पाहू शकतात हे आंब्याचे झाडं आपण ऊसाच्या कडीला म्हणजे बांधावर लावलेले आहेत मित्रांनो. सगळीकडं आपण बांधावर आंब्याचे झाड लावलेले आहेत. तर पाहू शकतात मित्रांनो. तर भावांनो, कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमच्यासाठी असेच नवनवीन गावाकडचे व्हिडिओ वातावरणातले बनवित असतो मित्रांनो. तर पाहू शकता जांभळीचं झाडसुद्धा आपण लावलेलं आहे. आणि भावांनो, तुमच्यासाठी इतका मेहनत करून ब्लॉग तयार केलेला आहे मित्रांनो. तर लाईक, कमेंट आणि शेअर करून भावांनो सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि शेअर करायला मित्रांनो विसरू नका, कारण की मित्रांनो मोटिवेशनसाठी, कारण की तुमच्यासाठी आपण इतका वेळातला वेळ देऊन मित्रांनो ब्लॉग तयार करत असतो. Thank you, धन्यवाद मित्रांनो. हे कशाचं झाड आहे फक्त गावाकडचा माणूस जो गावामध्ये राहतो मित्रांनो तोच फक्त सांगू शकतो की हे झाड कशाचं आहे आणि ह्या शेंगा कोणत्या झाडाला लागतात, हे माणूस फक्त गावाकडचा सांगू शकतो मित्रांनो. पाहू शकतात तुम्ही, आधी बघून घ्या ह्या कोणत्या शेंगा आहेत आणि कोणतं झाड आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे कोणतं झाड आहे नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या पुढं भावांनो 2-3 झाडांचा आपण नमुने ठेवले आहेत मित्रांनो. कमेंट करून सांगा ह्याच्यामधलं कोणतं झाड आहे. तर मित्रांनो, तुमची कमेंट मी पिन करीन मित्रांनो, कारण की गावाकडचे असंच तुम्हाला माहिती देत असतो मित्रांनो मी. तर मित्रांनो, असं एकही झाड नाही ज्याच्यावर मी जाऊ शकत नाही मित्रांनो. ही काय कला मला जन्मताच मिळालेली नाही मित्रांनो. सगळ्यांच्या जीवनामध्ये संघर्ष येत असतो मित्रांनो, तसंच आमच्या बी जीवनामध्ये संघर्ष आहे. आणि मित्रांनो, असं एक झाड नाही तिच्यावर मी जाऊ शकत नाही. तर मित्रांनो, आपल्यामध्ये जी कला आहे ती फक्त स्वतःपुरती मर्यादित न करता मित्रांनो दुसऱ्यांना दाखवत जा, कारण की तेव्हाच त्या कलाचा उपयोग होईल मित्रांनो. आणि स्वतःच्या दुःखाचं कितीही प्रदर्शन करत बसलं मित्रांनो, स्वतःच्या दुःखाची कितीही जाहिरात केली आणि कितीही त्याचं भांडवल केलं मित्रांनो, तरी तिला खरेदी करणारा कोणीच नसतो मित्रांनो. म्हणून स्वतः लढा आणि स्वतः जिंका.
तर मित्रांनो, पाहू शकतात आपण आता बैल सोडलेले आहेत आपले चरायला. तर मित्रांनो, पाहू शकतात आपण आलेलो होतो आपल्या शेतामध्ये बैल घेऊन. तर आपण आपल्या बैलाला आता सध्या चरण्यासाठी सोडलेलं आहे भावांनो. तर बघू शकतात आपली ही बैलजोड नक्की कशी वाटली, नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच गावाकडचे जर व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, पाहू शकतात हे आपली बैलजोड आहे, आपले वासरं इथे. आणि आमच्या गावाकडचं वातावरण पाहू शकतात मित्रांनो सध्या.